लोकसभा निवडणुकीत भाजपला बऱ्यापैकी टक्कर देणाऱ्या इंडिया आघाडीचं राष्ट्रीय पातळीवर विसर्जन होईल न होईल, परंतु महाराष्ट्रात मात्र ते झालंच आहे. दिल्लीत घडणाऱ्या घडामोडींचे पडसाद राज्यातही पडणार आहेत, पडतायत. उद्धव ठाकरे यांनी मविआला रामराम ठोकत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढवण्याचं जाहीर केलंय. महाविकास आघाडीतील पक्ष विधानसभेच्या जागा वाटपापासूनच एकमेकांवर कुरघोडी करताना दिसत होते. त्यातून ही आघाडी सुद्धा कधी ना कधी कोसळेल अशा चर्चा होतच होत्या. त्यातच उद्धव ठाकरे यांनी मुंबई महापालिकेच्या निवडणुका स्वबळावर लढवण्याची घोषणा करून मविआच्या ताबुतावर शेवटचा खिळा ठोकलाय. त्यामुळे महाविकास आघाडी आणि एकूणच इंडिया आघाडीतून ताटातूट होऊन या आघाड्यांमधील पक्ष वेगवेगळ्या दिशेला जाणार का, हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. राष्ट्रीय पातळीवर दिल्ली विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीत खांद्याला खांदा लावून लढणारे काँग्रेस आणि आम आदमी पार्टी हे पक्ष दिल्ली विधानसभा निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात रिंगणात आहेत. या आघाडीचे एक आधारस्तंभ असलेल्या पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आणि तृणमूल काँग्रेसच्या नेत्या mamta banerjee यांनी आपला पाठिंबा जाहीर केलाय. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री omar abdulla यांनीही काँग्रेसवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. omar abdulla यांनी आपली चरफड व्यक्त करताना सांगितलं की तसं दिल्ली निवडणुकीपूर्वी इंडिया आघाडीची कोणतीही बैठक झाली नाही. या आघाडीचं नेतृत्व कोण करणार, तिचं धोरण काय असेल, ही आघाडी पुढे वाटचाल कशी करणार, या प्रश्नांवर कोणतीही चर्चा झालेली नाही. आपण एकजूट राहू की नाही याबद्दलची आघाडीच्या नेत्यांमध्ये कोणतीही स्पष्टता नव्हती. दिल्ली विधानसभा निवडणुकीनंतर इंडिया आघाडीची बैठक झाली पाहिजे. केवळ लोकसभा निवडणुकीपुरती ही आघाडी केली असेल तर ही आघाडी आता बरखास्त करा आणि विधानसभा निवडणुकीतही आघाडी कायम ठेवायची असेल तर आपण एकत्र काम करावं अशी अपेक्षाही omar abdulla यांनी व्यक्त केली आहे. राष्ट्रीय पातळीवर बोलायचं झालं तर इंडिया आघाडीचं नेतृत्व कोण करणार यावर वाद निर्माण झालाय. लोकसभेत 100 जागा मिळाल्यामुळे काँग्रेस म्हणजेच पर्यायाने rahul gandhi चे आघाडीचं नेतृत्व करतील असं त्या पक्षाला वाटतंय. परंतु स्वतः omar abdulla, mamta banerjee, उत्तर प्रदेशातील akhilesh yadav अशा प्रबळ प्रादेशिक नेत्यांना तसं वाटत नाही. शिवाय rahul gandhi यांच्या नेतृत्व गुणांवर नेहमीच प्रश्नचिन्ह उभं असतं. त्यामुळे त्या आघाडीत बेबनाव निर्माण झालाय. जे दिल्लीत तेच मुंबईत. खरं तर महाराष्ट्रातील महाविकास आघाडी इंडिया आघाडीच्या आधीही अस्तित्वात आली. वास्तविक या आघाडीमुळेच राष्ट्रीय पातळीवर इंडिया आघाडीला आकार आला. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते sharad pawar यांची त्यात महत्त्वाची भूमिका होती. या आघाडीने लोकसभा निवडणुकीत भाजपला रोखून मोठं यश मिळवलं. महाविकास आघाडीचे 30 खासदार निवडून आले, त्यात 13 खासदार एकट्या काँग्रेसचे होते.
या यशामुळे तिन्ही पक्षांचा आत्मविश्वास वाढला. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वीच काँग्रेस आणि शिवसेना उबाठा गट यांच्यात मुख्यमंत्री पदावरून वाद निर्माण झाला. मात्र निवडणूक निकालात त्यांच्या हाती निराशा आली. विधानसभेत भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीने प्रचंड यश मिळवलं. दरम्यान महाविकास आघाडीला लोकसभेतील यश पचलं नाही, तसंच विधानसभेतील अपयशही पचलं नाही. म्हणूनच विधानसभेच्या पराभवावरून आघाडीतील मित्रपक्षांनी एकमेकांवरच तोंडसुख घ्यायला सुरुवात केली. विधानसभा निवडणुकीत मविआच्या पराभवासाठी अनेक कारण आहेत, मात्र जागा वाटपाच्या चर्चेला झालेला विलंब हे एक मुख्य कारण आहे, असं सांगून माजी विरोधी पक्ष नेते आणि काँग्रेसचे ज्येष्ठ आमदार vijay wadettiwar यांनी उबाठा सेनेला लक्ष्य केलं. जागा वाटपाचा गोंधळ सोडवण्यासाठी मविआच्या नेत्यांना 20 दिवस लागले. nana patole आणि sanjay raut हे दोन वरिष्ठ नेते चर्चेला हो म्हणाले असते आणि 2 दिवसात हे प्रश्न सोडवले असते तर प्रचारासाठी 18 अतिरिक्त दिवस मिळाले असते, असं वडेट्टीवार म्हणाले. वडेट्टीवार यांच्या या आरोपाला उबाठा सेनेचे नेते राज्यसभा खासदार sanjay raut यांनी तेवढेच तिखट प्रत्युत्तर दिलं. काँग्रेसचे स्थानिक नेते जेव्हा जागा वाटपाच्या चर्चेत कठोर सौदेबाजी करत होते तेव्हा काँग्रेसच्या केंद्रीय नेतृत्वाने हस्तक्षेप केला नाही, असं त्यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि शिवसेना उबाठा गट यांच्याकडे अनेक मतदारसंघात चांगले उमेदवार होते, मात्र काँग्रेसने त्या जागांवर आपला दावा सोडला नाही. कुरघोडी करण्यापेक्षा एकसंघ मविआ म्हणून आम्ही चांगल्या प्रकारे जागा वाटप करू शकलो असतो, अशी कबुली त्यांनी दिली. याच वादात त्यांनी दिल्लीतल्या घडामोडींचाही संदर्भ दिला. इंडिया आघाडीच्या मित्रपक्षांना ही आघाडी फक्त लोकसभा निवडणुकीसाठी होती असं वाटलं असेल आणि ही आघाडी आता अस्तित्वात नसेल तर त्यासाठी काँग्रेसला दोष द्यायला लागेल. आमच्यात संवादच झाला नाही. आम्ही लोकसभेच्या निवडणुका एकत्र लढवल्या, त्याचे निकालही चांगले आले, परंतु त्यानंतरच्या पुढच्या योजना आखण्यासाठी बैठक व्हायला हवी होती आणि त्यासाठी पुढाकार घेणं ही काँग्रेसची जबाबदारी होती, हे त्यांनी बोलून दाखवलं. माजी मंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ आमदार नितीन राऊत यांनीही या चिखलफेकीत सहभाग घेतला. मविआच्या तिन्ही पक्षांनी तळागाळात काम करण्यावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी जागा वाटपाच्या वाटाघाटीत वेळ घालवला. लोकसभा निवडणुकीतील यशानंतर आम्ही सावधान राहिलो नाही आणि जमिनीवर काम करण्याकडे दुर्लक्ष केलं, त्याचा तोटा आम्हाला झाला, असं नितीन राऊत म्हणाले. मविआतील तिसरा पक्ष असलेल्या sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचीही चाल वेगळीच सुरू आहे. गुरुवारी त्या पक्षाच्या 2 दिवसीय आढावा बैठकीत कार्यकर्त्यांना संबोधित करताना पक्षाचे खासदार अमोल कोल्हे यांनी या दोन्ही पक्षांवर निशाणा साधला. कोल्हे हे sharad pawar यांचे किती निकटवर्तीय आहेत हे सर्वांनाच माहिती आहे, त्यामुळे ते जे बोलतात ते पवारांचंच मत आहे असं मानायला जागा आहे. राज्यातील राजकीय परिस्थिती पाहिली तर काँग्रेसची मोडलेली पाठ सरळ होत नाही आणि शिवसेनेला अजून जाग येत नाही, असं ते म्हणाले. स्वतः sharad pawar यांनी गेल्या काही दिवसात वेगवेगळे संकेत देऊन पुन्हा संभ्रम निर्माण केलाय. पक्षाच्या आढावा बैठकीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्याचं त्यांनी केलेलं कौतुक, ajit pawar यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने काका पुतण्याची झालेली भेट आणि त्यानंतर दोन्ही गटांच्या विलिनीकरणाची सुरू झालेली चर्चा तसंच इंडिया आघाडीबाबत उलटसुलट चर्चेमध्ये त्यांनी कुठलीही भूमिका न घेणं अशा वेगवेगळ्या घटनांमुळे त्यांची भाजपशी जवळीक वाढली आहे का हा प्रश्न निर्माण झालाय. भाजपने निवडणुकीत हिंदुत्वाचा वापर केला. हा असा पक्ष आहे जिथे लोकांनी त्यांचं जीवन समर्पित केलंय. त्यांच्याकडे राष्ट्रीय स्वयंसेवक संघासारख्या संस्था आहेत. त्यांच्या कार्यकर्त्यांसारखं काम करणारे लोक आपल्याकडे हवेत असं पवार म्हणाले. ही अत्यंत दुर्मिळ गोष्ट आहे. दुसऱ्या बाजूला उबाठा सेनेनेही पुन्हा भाजपशी घरोबा करण्याची तयारी केली आहे की काय अशा चर्चा सुरू आहेत. गेल्या महिन्याभरात उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे मुख्यमंत्री devendra fadnavis यांना किमान 3-4दा भेटलेत. आपलं मुखपत्र असलेल्या सामनातून फडणवीस यांच्यासाठी देवाभाऊ असा सन्मानदर्शक उल्लेख केलाय. त्यामुळे सुद्धा काँग्रेसमध्ये अस्वस्थता आणखी वाढली. या सर्व गदारोळातच अखेर मविआचं अस्तित्व संपवण्याची घोषणा करत उबाठा सेनेने ही निवडणूक स्वबळावर लढवण्याची घोषणा केली आहे. नागपूरपासून मुंबईपर्यंत आम्ही स्वबळावर लढणार आहोत. एकदा आम्हाला पाहायचं आहेच, जे काही होईल ते होईल, आमचं असं ठरतंय. मुंबई, ठाणे, नागपूरमध्ये कार्यकर्त्यांना संधी केव्हा देणार? कार्यकर्त्यांना संधी न दिल्यामुळे पक्षवाढीला फटका बसतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सर्व पक्षांनी स्वबळावर लढवाव्या आणि आपापल्या कार्यकर्त्यांना संधी द्यावी असं त्यांनी सांगितलंय. दुसऱ्या बाजूने ठाकरे गटाचा निर्णय झाला असेल तर थांबवणारे आम्ही कोण? राऊतांनी चर्चा करून निर्णय घ्यायला हवा होता अशी प्रतिक्रिया sharad pawar गटाचे नेते jitendra awhad यांनी दिली आहे. थोडक्यात काय तर दिल्लीपासून मुंबईपर्यंत इंडिया आणि महाविकास आघाडीचे नेतेच लोकसभा निवडणुकीच्या निकालापासूनच एका पानावर नाहीयेत. त्यात उद्धव ठाकरे यांनी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलाय. या सर्व गोष्टींचे संकेत याच प्रश्नाकडे बोट करतायत की मविआ आता संपणार का? अशी अधिकृत घोषणा अजून कोणीही केलेली नाही, पण परिस्थिती तशीच निर्माण झाली आहे. मविआ म्हणजे मला विसरा आता असा एक विनोद विधानसभा निवडणुकीनंतर प्रचलित झाला होता, तो आता खरा ठरताना दिसतोय. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.